तर व्हॅलेंटाईन डे, प्रेमाचा दिवस सर्वत्र साजरा होतोय. प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीनं प्रेम साजरं करत असतो. प्रत्येकाची प्रेमाची व्याख्याही वेगळी असते आणि असंच काहीसं प्रत्येकाच्या प्रेमाबद्दल असलेल्या प्रेमाच्या व्याख्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या आहेत. अनेक तरुणांनी, विद्यार्थ्यांनी व्हॅलेंटाईन डे साजरा करत आपल्या भाषेतील प्रेमाची व्याख्या मांडलेली आहे. याचाच आढावा घेतलाय प्रतिनिधी शिल्पा नरवडे यांनी. बघूयात.
ॲक्च्युली Valentines Day हा एक खूप वेस्टर्न कॉन्सेप्ट आहे. तर इवन दो आजकालच्या यंग तरुण जे स्टुडंट्स आहेत त्यांना ह्या पर्टिक्युलर गोष्टी सेलिब्रेट करायला आवडतात, पण आम्ही आमच्या कॉलेजमध्ये हे गोष्टी एकदम वेस्टर्न कल्चरने न सेलिब्रेट करता आम्ही ह्या डेला एक मराठी दिवस आणि एक मराठी आम्ही एक फेस्ट ऑर्गनाईज केलं. त्याच्यासाठी स्टुडंट्सने एक छोटासा फ्लॅशमॉब तयार केलेलं.
अपोजिट जेंडर अट्रॅक्शन झालं की असं एक असतं की हा मला खूप समजून घेतो आणि त्याला आपण कधी कधी असं प्रेम वगैरे समजतो. पण एक असतं की आपल्याला एवढं कळत नसतं की नक्की आपल्या मनात कोणती भावना आहे त्याच्याबद्दल, की खरंच प्रेम आहे की मैत्री आहे.
प्रेम इम्पॉर्टंट नाही की मुलगीच असावी किंवा गर्लफ्रेंड असावी, असं काही नसतं. आपल्या घरात आपली फॅमिली असते, फ्रेंड्स असतात, कोणीही नातेवाईक असतात, त्यांच्यासोबत आपण पर्सनली कनेक्ट असतो. तर असं इम्पॉर्टंट नाही की गर्लफ्रेंड असावी किंवा बॉयफ्रेंड असावा. आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाची लोकं पण असतात, जसे आई वडील असतील. हे वेस्टर्न कल्चर आहे, आता सध्या एक्सेप्ट पण केलं जात आहे.
पोरगी सोडून जाऊ शकते पण मित्र कधीच नाही सोडून जाऊ शकत. आज जे आम्ही एन्जॉय करतोय व्हॅलेंटाईन डे, हा आम्ही फ्रेंड्समध्ये एन्जॉय करतोय. बघा मॅम, आम्हाला प्रेम बीम फक्त आमची मित्र हे आमचं प्रेम आहे आणि हा आमचा भगवा. बस, जय हिंद, जय महाराष्ट्र.